Música पहिल्यांदा मी आपल्या सर्वांना नमस्कार करतो मी शासकीय माध्यमिक आश्रम शाळा बेरळ तालुका मंडनगड जिल्हा रत्नागिरी या शाळेचा मुख्याध्यापक श्री मदन मारुती खामकर या ठिकाणी जिल्हा परिषद शिक्षण विभाग रत्नागिरी त्याचबरोबर पंचायत समिती शिक्षण विभाग मंडनगड यांच्या वतीने या शासकीय आश्रम शाळेमध्ये विज्ञान प्रदर्शन घ्यावं यासाठी विनंती करण्यात आली आणि त्या विनंतीला मान देऊन या शाळेमध्ये शिकणारे आदिवासी विद्यार्थ्यांना हे विज्ञान प्रदर्शन जवळून पाहता येईल आणि वैज्ञानिक दृष्टी त्यांच्यामध्ये निर्माण करता येईल असा दृष्टिकोन ठेवून मी त्यांना संमती दिली आणि आज एक अत्यंत चांगल्या प्रकारे आ, हे उत्साहाने हे विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी पार पडत आहे आणि मी यात अत्यंत अतिशय आनंदी आहे नमस्कार मी गट अधिकारी एन के शिंदे पंचायत समिती शिक्षण विभाग मंडणगड आज एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस या रोजी तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन शासकीय माध्यमिक आश्रम शाळा वेरळ तालुका मंडणगड या ठिकाणी आज संपन्न होत आहे आज हे जे विज्ञान प्रदर्शन जे आहे आश्रमशाळा आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दोनच आश्रम शाळा आहेत आणि दोन्ही आश्रम शाळेमध्ये असणारे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना शैक्षणिक गुणवत्ता विकास वाढीच्या दृष्टीने आणि त्यांच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा यासाठी हे विद्यार्थी बहुतांशी अन्य ठिकाणी त्यांना जायला वेळ मिळत नाही आणि आदिवासी आश्रमशाळा म्हटल्यानंतर एक दृष्टिकोन वेगळा होतो परंतु या आद्र या आश्रमशाळेने एक महाराष्ट्राला एक आदर्श असा एक घालून दिलेला आहे आणि इथली मुलं गुणवत्तेत येऊन ते इस्रोला देखील जाऊन आलेले गेल्या वर्षी आणि इथली गुणवत्ता अतिशय उत्तम दिसून आलेली आहे या शाळेचे जे मुख्याध्यापक आहे खामकर सर आणि त्यांची सगळी टीम यांनी गेल्या एक पंधरा दिवसामध्ये हा संपूर्ण कायापालट या ठिकाणी केलेला आहे मला वाटतं या मंडळगड तालुक्यामधील सर्व शाळांनी या ठिकाणी विविध प्रकारचे मॉडेल्स या ठिकाणी घेऊन आलेले आहेत विद्यार्थ्यांचे मॉडेल्स आहेत शिक्षकांचे मॉडेल्स आहेत आणि त्या मॉडेल्समधून आज जे आपल्या या परिसरामध्ये या गावातली जी सगळी मंडळी आज आली होती ग्रामस्थ मंडळ होती शिक्षणप्रेमी होती विद्यार्थी होते पालक होते आणि आज सकाळची जर आपण या ठिकाणी विज्ञान दिंडी जर पाहिली तर ही विज्ञान दिंडी म्हणजे एक शिक्षणाचा एक रथ जो आहे तो असा रथ आहे की तो ज्ञान अमृत देणारा रथ होता हा आपल्याला या आजच्या दिंडीमधून पाहायला मिळाला कारण जवळजवळ एक दीड किलोमीटरच्या परिसरामध्ये गावामध्ये ज्या वेळेला प्रभात जशी फेरी आपल्या निघतात तशा प्रकारची ही विज्ञान दिंडी ज्या वेळेला गावात गेली त्यावेळेला अक्षरशः एक आनंदाचं असं वातावरण होतं घराघरातून महिला ज्या आहेत या दिंडीमध्ये जे पालखी होती पालखीमध्ये शास्त्रज्ञांचे फोटो होते अग्निप अग्निपंख हे एक आपलं आपले आदर्श जे आहेत एपीजे अब्दुल कलाम यांचं देखील ते पुस्तक त्या ठिकाणी मार्गदर्शक म्हणून ते ठेवलेलं होतं तर सगळी लोक पुष्प वाहून नतमस्तक झाली होती म्हणजे हा जो एक आदर्श आहे आज समाजापर्यंत पोहोचलेला आहे आणि खऱ्या अर्थानं एक चांगल्या पद्धतीचं विज्ञान प्रदर्शन या मंडणगड वासियामध्ये आज आपल्याला पाहायला मिळालं मला वाटतं आपण सगळ्या बंधूंनी पत्रकार बंधू भगिनी एक अतिशय अनमोल ठेवा प्रत्येक इथलं जे चित्रीकरण आहे ते आपण टिपलं आणि अतिशय योग्य असं ज्याला म्हणतो ना आपण की मार्गदर्शन आमच्या लोकांना भविष्यात मिळेल अशा प्रकारचं कामकाज देखील आपल्याकडून मिळतंय आणि तुमचं सहकार्य मला हमिष्यात मिळतं शिक्षण विभागाला मिळतं या आश्रम शाळेतून माझा एक उद्देश असा आहे की या आश्रम शाळेमध्ये जे लपलेले जे आहेत शास्त्रज्ञ म्हणजे लहान बालक बालक जे आहेत ते भविष्याचे मोठे निश्चित शास्त्रज्ञ आहेत ते होतील त्यांच्याकडून त्यांच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा हाच दृष्टिकोन शिक्षण विभागाने डोळ्यासमोर ठेवला आणि या ठिकाणी विज्ञान प्रशिक्षण घेण्याचा मानस आखला होता आणि तो आज मला वाटतं खऱ्या अर्थान तो यशस्वी झालाय असं मला वाटतं आपण या ठिकाणी आलात आणि आपलं बहुमोल नाही या ठिकाणी मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय हे निश्चित येणार होते येणार ये होते ते निश्चित ठरलेलं होतं पण काही फक्त रात्रीच आम्हाला मेसेज आला की साहेब काही आपल्या कारणामुळे येऊ शकले नाहीये मात्र साहेबांचं येणं हे निश्चित होत आणि ते येणार होत प्रशासन आहे नमस्कार सगळ्यांना मी गट विकास अधिकारी पंचायत समिती मंडळीकडे ते कार्यरत आहे माझं नाव विशाल जाधव खरं म्हणजे हा एक चांगला उपक्रम इथे शिक्षण विभागाने इथे घेतलेला आहे आपली जी आश्रमशाळा देरळ म्हणजे वा, आदिवासी विकास जो मंडळ आहे त्याचं ही शाळा आहे आश्रम शाळा आहे आणि इथे सगळे जे विद्यार्थी आहेत ते आपले इथले कातकरी समाज आदिवासी समाजातले आहे आणि खरं म्हणजे हा जो उद्देश आहे की जे आदिवासी समाज आहे जे एस टी समाज आहे त्याच्यामध्ये त्यांच्या त्या मुलांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन यावा आणि जगामध्ये काय चालतं विज्ञानामध्ये काय चालतं हे त्यांना समजावं म्हणजे या मुलांची चांगली प्रगती होऊ शकते आ, असा हा उद्देश ठेवून इथे आश्रम शाळेमध्ये हे जे विज्ञान प्रदर्शन आहे ते ठेवण्यात आलेलं आहे आणि अतिशय चांगलं आहे हे आमच्या शिक्षण विभागाच्या आणि त्याचबरोबर इथले मुख्याध्यापक आणि सगळ्या शिक्षक वृंदाने अतिशय चांगली इथे मेहनत घेऊन चांगलं इथे आयोजन केलेलं आहे आपल्या तालुक्यातील सर्व शाळांनी याच्यामध्ये भाग घेतलेला आहे त्याचबरोबर शिक्षकांनी सुद्धा भाग घेतलेला आहे खरं म्हणजे मला हे सांगा असं की आपला मंडणगड तालुका एक साइडला आहे आणि लोक असे बोलतात की हा मागासलेला तालुका आहे परंतु हे जे आपण जे वातावरण बघतोय त्यावरून असं मला अस तरी असं वाटत नाही की हा मागासलेला तालुका आहे किंवा एक साइडला पडलेला तालुका आहे हा सुद्धा आपला पुढारलेला तालुका इथे आहे मंडणगड तालुका धन्यवाद